उजनी धरणातील पाण्यासंदर्भात विविध मागण्यांबाबत रस्ता रोको आंदोलन. उजनी धरणग्रस्तसाठी उजनी धरणाच्या वरील एकोणीस धरणातील एकूण वीस टी एम सी पाणी प्रत्येकी दहा टी एम सी प्रमाणे सोडण्यात यावे. महाराष्ट्र जलसंपत्ती नियम प्राधिकरण यांनी ठोक जल शुल्क निर्याधन वाढीव पाणीपट्टी एकोणतीस मार्च दोन हजार बावीसचा आदेश हा शेतकऱ्यांवर अन्यायकारक असल्याने तो रद्द करण्यात यावा. सोलापूर शहराला पाणी सोडण्यासाठी समांतर जलवाहिनीचे काम तात्काळ पूर्ण करावे. कालवा सल्लागार समितीमध्ये इंदापूर तालुक्यातील दोन, करमाळा तालुक्यातील दोन, कर्जत तालुक्यातील एक उजनी धरणग्रस्त प्रतिनिधींची निवड करावी, अशा विविध मागण्यांचे निवेदन उजनी धरण व्यवस्थापन समितीचे कार्यकारी अभियंता रावसाहेब मोरे, त्याचप्रमाणे नायब तहसीलदार अनिल ठोंबरे यांना देण्यात आले. यावेळी रास्ता रोको आंदोलन करमाळा धरणग्रस्त संघर्ष समितीचे अध्यक्ष शिवाजीराव बंडगर, महारुद्र पाटील, जिल्हा परिषद सदस्य सविता राजे भोसले, प्राध्यापक रामदास जवळ, सुभाष गुळवे, शहाजी सरदेशमुख तसेच इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. या बातमीविषयी अधिकची माहिती जाणून घेतली आहे महाराष्ट्र जीवन न्यूजचे करमाळा प्रतिनिधी राहुल जाधव यांनी.
बिगवन येथे आंदोलन झालं. या आंदोलन दरम्यान जे अधिकारी आले होते त्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे पाण्या म्हणजे सो सोडण्या संदर्भातलं, किती सोडले आहे त्याच्या संदर्भात?
त्यांनी सा आपण त्यांना मागणी केली होती की चालू असलेलं आवर्तन अजून अकरा दिवस आहे, तुम्ही ते बंद करा. परंतु ते सांगतायत आमच्या हातात काय नाही, कालवा सल्लागार समितीचा निर्णय आहे, त्याप्रमाणे आम्हाला अंमलबजावणी करावं लागते, असं त्यांचं म्हणणं आहे.
आता आपण सांगितलं की शेतकऱ्यांची मागणी आहे ती बंद करा म्हणून, परंतु आता ज्या प्रकारे अधिकाऱ्यांनी सांगितलं की आमच्या हातात नाही. पालकमंत्र्याशी काल भेटला होता, पालकमंत्र्यांनी काय सांगितलं?
पालकमंत्र्यांनी आमच्या विनंती, पालकमंत्र्याला आम्ही बोललो की वरच्या धरणातून पाणी आपल्याला सोडावं लागते, अन्यथा खाली पाणी सोडता येणार नाही. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की सोलापूरला मी बैठक लावतोय, त्या बैठकीमध्ये सगळे प्रतिनिधी असतील, सरकारचे काही अधिकारी असतील, जिल्हाधिकारीपासून खालपर्यंतचे, ते सगळ्याच्या समोर तुमच्या धरणग्रस्तांच्या मागण्या काय आहेत ते तुम्ही ठेवा, त्याच्यामध्ये आपल्याला योग्य मार्ग काढता आला तर काढू.
पुढच्या आंदोलनाचा टप्पा काय असणार आहे?
नाही, पाहायचाच आहे यांचा एक आठवडा, आठ दहा आठ दहा दिवस, या महिना अखेरपर्यंत काय निर्णय होते बघायचं, नाहीतर पुन्हा उग्र आंदोलन होईल.
बरं, आपल्या आंदोलनानं दहा टी एम सी पाणी सुटल वाटतंय का?
नक्की सुटणार, नक्की सुटणार, नक्की नक्की सुटणार. पालकमंत्र्यांनी सांगितलं की बैठक घेऊन बैठकीत आपण आढावा घेऊन निर्णय करू.
पाणी पोटात गेल्याशिवाय सोडणार नाहीत.
आजच्या आंदोलनासाठी किती तालुक्यातून लोक आले होते?
पाच पाच तालुक्यात.
पाच तालुक्यात.
माढा माढा
कर्जत, इंदापूर,
सर, आपण प्रत्येक वेळेस एका कोर्टाच्या भूमिकेचं समर्थन करता, त्या अनुषंगाने आपल्याला वाटतं का कोर्टामध्ये आता सध्या जाण्याची गरज आहे पालकमंत्र्याला भेटल्यावर सुद्धा?
बरोबर.
हा बघा, आपला प्रयत्न करणं आपलं काम आहे, कारण दोन हजार तेराला जे पी I L दाखल केलं होतं त्याचा निकाल आत्ता लागला असला तरी ते आपल्याला एक चांगलं उदाहरण आहे. आपल्या निकालाला वेळ लागणार नाही. समजा ह्याच्यात अपयश जरी आलं तर इथून पुढं उजनी मागच्या वेळेस किती भरलं होतं, फुल भरलं होतं, तरीसुद्धा मायनसमध्ये उजनी गेली. मग आत्ता ह्या परिस्थितीमध्ये आपला निकाल जरी वर्षांनी जरी लागला तर भविष्यकाळात पाणी सोडण्याचं नियोजन कोर्ट सांगेल कसं करायचं, त्या एक समिती ठरवली जाईल आणि त्याप्रमाणे पाणी सोडलं जाईल.
पाणी वाटप नियोजन समिती.
म्हणजे इथून पुढे तरी पुढच्या भवितव्यामध्ये जी काही पुढची पिढी असेल त्यांना त्रास होणार नाही ह्या माध्यमातून. आणि मला ह्याच्यात वाटतं की कोर्ट हाच चांगला पर्याय आहे. पालकमंत्री आपले चंद्रकांतदादा पाटील आहेत, पण त्याच्यात एक मी आत्ता सगळी माहिती घेतलेली आहे, तर त्याच्यामध्ये जे कृष्णा खोरे महामंडळ आहे ते सगळ्या पाण्याचं सोडायचं नियोजन करतं वरून. त्यामुळं चंद्रकांतदादा पाटील साहेबांना किती हस्तक्षेप करता येईल मला नाही सांगता येणार, पण ह्याच्यामध्ये निश्चितच पूर्ण जे आपले जलसंपदा मंत्री आहेत, आपले फडणवीस साहेब आहेत, फडणवीस साहेबांच्या बरोबर मिटिंग लागली तर निश्चितच पूर्ण मग त्याचं नियोजन करायला सोपं जाईल, कारण जायकवाडीचा निर्णयसुद्धा वरच्या समितीनेच निर्णय घेतला होता.
चंद्रकांत पाटील हे आता सध्या सोलापूर जिल्ह्यासाठी नवीन आहेत, नवीन पालकमंत्री आहेत, त्यामुळे त्यांना पाण्याचं नियोजन जमलं नाही असं म्हटलं जातंय, काय सांगाल यावर?
बरोबर बरोबर. तसं नाही म्हणता येणार. कालवा सगळ्यात काल नाही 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 ह्याच्यामध्ये कालवा समिती जी आहे सगळी त्याच्यामध्ये राजकीय मंडळी आहेत, ते अधिकाऱ्याचं काही चालून देत नाही. त्यामुळे पहिल्यापासून मी हेच म्हणतोय, कालवा समितीमध्ये फक्त अधिकारी असले पाहिजेत की जे नियमाप्रमाणेच ठरल्याप्रमाणे पाणी सोडतील.
आणि शेतकरी प्रतिनिधी असले पाहिजे.
तुम्ही नाही, शेतकरी प्रतिनिधी सुद्धा एखादा असा असू शकतो, कुठल्या गटाचा असतो, तटाचा असतो, उद्या त्याच्यावर दबाव आला की काय बी होऊ शकतो, पण अधिकाऱ्याला नियमाच्या बाहेर पाणी सोडता येणार नाही.
नाही रा- राजभाऊ एकच
हा नाही, फडणवीस साहेबांना ऑलरेडी आमचं निवेदन गेलेलं आहे. पुन्हा कपोले साहेब ज्यांच्या अंडर सगळी धरणं येतात त्यांना पण निवेदन गेलेलं आहे.
घेतोय घेतो.
आम्ही त्यांना बैठक, हा ईडी ते त्यांना आम्ही बैठक लावण्यासाठी आम्ही पत्र दिलेलं आहे आणि नाही केलं तर आम्ही आंदोलन करणार म्हणून सांगितलं, तिथं पण आम्ही आंदोलन करणार आहे सिंचन भवनमध्ये लवकरात लवकर.
ठीक, घ्या.
कोर्टाचं काहीच काढू नका.
सोलापूरच्या लोकप्रतिनिधींनी, ते कलेक्टर असतील आणि अगर हे जे इरिगेशन खात्याचे अधिकारी असतील त्यांच्यावर बसावं, त्यांच्यावर दबाव टाकून ह्या लोकसभेच्या निवडणुका तोंडा डोळ्यासमोर ठेवून हे बेकायदेशीर त्या पाणी सोडलेलं आहे.
नियोजन समिती, पाणी वाटप नियोजन समिती.
यासाठी आम्ही आज भीमा खोऱ्यातील वरील धरणातून एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत दहा टी एम सी पाणी आणि एप्रिल अखेरपर्यंत दहा टी एम सी पाणी सोडावं यासाठी बिगवन येथे रस्ता रोको आंदोलन ठेवले. पण आपण पाहतो ज्या ज्या वेळेस बी जे पीचं सरकार ह्या महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आलं त्या त्यावेळेस उजनीची परिस्थिती अतिशय वाईट झाली. ह्या लोकांना कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही, राजकीय दबावापुढं हे नेहमी झुकलेलं सरकार आहे असं आपण पाहतो. त्यामुळं आज एकसष्ट टक्के उजनी भरलेली असताना सुद्धा जानेवारी अखेर आज आज रोजी सहा पॉईंट पाच टी एम सी पाणी मायनस झालेला आहे आणि भविष्यामध्ये अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार ऐंशी टक्के उजनी मायनस होण्याची शक्यता आहे. ज्यावेळेस ऐंशी टक्के उजनी मायनस होईल त्यावेळेस या करमाळा तालुका असेल, इंदापूर तालुका असेल, दौंड असेल, कर्जत असेल, या बॅकवॉटरवरील एकही ऊसाचं टिपरू लोकांना हिरवं दिसणार नाही. आणि जर एकोणतीस तारखेपर्यंत फेब्रुवारीपर्यंत पाणी सोडलं नाही तर आम्ही मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये अतिशय उग्र असं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि त्यावेळेस शासनाला उजनीमध्ये दहा टी एम सी पाणी सोडण्यास भाग पाडू, एवढंच या निमित्ताने निर्वाणीचा इशारा देतो. सर.